नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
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 नमः शिवाय.
शिवाय.
नमः शिवाय.
शिवाय.
नमः शिवाय.
शिवाय.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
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 ओम
नमः शिवाय.
नमः शिवाय.
नमः शिवाय. शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हांव कोण्ण बरोवपी हो ग्रंथ म्हणटा तो. ही लेखणी सुद्दां ती बेश्टी निमित्त म्हाका तुवें केला, तूं स्वता म्हाज्या भितर अंतरंगान भरलो, तूच तो बरयणारो, तुजेच ग्रंथ तूं रचणारो, तूं उलयणारो, शब्दांची रचना तूं करणारो, म्हाजे हे वाणीक प्रेरणा देणारो तो तूं, हांव फक्त निमित्त मात्र. ह्या अंतरंगान तूं भरोन ह्या ग्रंथांचे घेवपाची जी सुरवात तुवेंच केली.
ऐसा तुझ ग्रंथ या अध्यायी करावा समाप्त. ऐशी आज्ञा देत हृदयात सद्गुरुनाथ दयाळो राम.
अशें तुमी दयाळू सद्गुरू.
ओम नमः शिवाय. आज आमी दुर्भाट सिद्धारूढ स्वामी महाराजाच्या मठांत उबे आसा. आज सिद्धारूढ स्वामी महाराजाची शहाण्णव पुण्यतिथी. त्या ह्या पुण्यतिथीच्या निमित्तान आज सात दीस कार्यक्रम जाता आमचो हांगा. सात दीस श्री सिद्धारूढ स्वामी महाराजाचे चरित्राचे वाचन, भजन आनी नंतर आरती ओवाळणी जाता. आज त्याची समाप्ती जाल्ली आसा.
सांजचो कितें प्रोग्राम?
संध्याकाळी याचो भजनाचो कार्यक्रम जातालो. भजनाचो कार्यक्रम जाल्या नंतर आरती आरती हां, शेवटच्या दिवशी आज पुण्यतिथीच्या निमित्तान ऑलरेडी अकरा वाजता आमचो अभिषेक जालो, बारा वाजता समाप्ती जाली आमची. आतां महा त्याच्या नंतर आरती महाप्रसाद जालो. साडे पांच वाजता महाराजाची सम सांगोड आसा हितून आमच्या जुवारी नदीन. आनी तेच्या नंतर परत महाराज हांगा मठान आयल्या नंतर ताची आरत ओवाळणी करून ताचेर समारोप जाता त्या कार्यक्रमाचो.
हांव म्हजें नांव हांव अजीत फडते, ह्या गांव मठाचो अध्यक्ष आसा. आनी ह्या गांवान न्हू आतां जाले एकशे आमचे ह्या मठाक एकशे णव वर्सां जाल्लीं आसा. आनी आमचे पयर फाटल्या दोन वर्सांनी आमचे फिफ्टी इयर्स सेलेब्रेशन केल्लें आसा आमी. तितून खुबश्यो गोश्टी आमी महाराज हाडले ह्या मठाक. मागीर आमच्या ह्या मठान श्रावणी सोमवार आनी सोमवार डेली सोमवार जाता. आनी सोमवार दीस सकाळचे अभिशेक, नंतर दुपारचे आरती, प्लस रात्रेचे भजन, भजन जावन परत आरती जाता. सोमार सोमवारचे सोमार चालू हे आसता हे उत्सव. प्लस आतां श्रावणी सोमवारान आमी हे श्रावणी सोमवार पांच आसा, एक एकदां चार येता, एक एकदां पांच येता. त्या श्रावणी सोमवारान किर्तनां जाता, रातची सातांक सुमार किर्तनां जाता. मागीर किर्तनां जावन महाप्रसाद आसता, आरती जावन महाप्रसाद आसता सोमारच्या सोमार दिसा. आनी हो सात दिसाचो उत्सव, म्हणजे पुण्यतिथीचो सात दिवसाचो उत्सव जसो होळी कसो चलता पळय न्हू, तसोच ह्या आमच्या दुर्भाट गांवान हो उत्सव चलता. म्हणजे सातव्या दिसा आयज होळी थंय असोच सांगोड जाता, असो व्हडलो महारथ जाता. थंय तळी आसा व्हडली आनी त्या तळयेन असोच महाराजाची एक पांच फेरे जाता. तशेंच आमच्या दुर्भाट गांवान मांडवी नदीन आमी जुवारी नदीन पांच फेरे जाता. सांजचे सांगोड आसता. हांगासरल्यान बरोबर साडे पांचांक सारकी आमी देवाची मुर्ती ही मुर्ती घेवन सांगडाक वयतले. सांगड आमच्या आतां सांगोड आसल्या कारणान थंय मुर्ती घेवन आमी नाचत गाचत मुर्ती सांगडार थेयतले. मागीर ते पांच रावंड जाता, पांच फेरे जाता थंय. ते फेरे जावन परत प्लस आमी परत ते मुर्ती नाचत गाचत मठान हाडटा, तेजी आरती करता. आरती जावन मागीर आमी तेजी सांगता करता.
Thank you.